विदर्भातील मिनी पंढरी म्हणून ओळख असलेल्या बुलढाणा जिल्ह्यातील संतनगरी शेगावमध्ये येत्या 20 फेब्रुवारी रोजी संत गजानन महाराजांचा प्रगट दिन सोहळा मोठ्या थाटामाटात साजरा केला जाणार आहे. त्यासाठी गजानन महाराज मंदिर प्रशासनाकडून मोठी जय्यत तयारी करण्यात आलेली आहे. गजानन महाराजांच्या प्रगट दिन सोहळ्यासाठी राज्यभरातून शेकडो पायी दिंड्या शेगावकडे आगेकूच करत असल्याचं पाहायला मिळत आहे. राज्यभरातून येणाऱ्या भाविकांच्या स्वागतासाठी गजानन महाराज मंदिर प्रशासन देखील सज्ज झालंय. शेगाव मंदिर परिसरामध्ये भाविकांची मोठी मांदियाळी पाहायला मिळते. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल खंडारे यांनी, पाहुयात.
येत्या 20 तारखेला विदर्भाची पंढरी म्हणून ओळख असलेल्या संत नगरीत संत गजानन महाराजांचा प्रगट दिन सोहळा साजरा केला जाणार आहे. त्यासाठी मंदिर प्रशासनाकडून मोठी जय्यत तयारी सुरू करण्यात आली आहे. या ठिकाणी जसा जसा श्रींचा प्रकट दिन सोहळा जवळ येतो आहे तसं तसं मंदिरामध्ये येणाऱ्या भाविकांची गर्दी देखील मोठ्या प्रमाणावर वाढत असल्याचं चित्र जे आपल्याला पाहायला मिळतंय. महाराष्ट्रातूनच नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेरून देखील असंख्य भाविक जे आहेत हे संतनगरी शेगावमध्ये प्रगट दिनानिमित्त दाखल होत असतात. आणि ही तयारी पाहतोय आपण वरच्या बाजूला की इथे येणारा भाविकांना कुठल्याच प्रकारच्या गैरसोय होऊ नये, उन्हाचा तडाख्याचा भाविकांना त्रास होऊ नये याची खबरदारी जी आहे ते गजानन महाराज संस्थानकडून घेण्यात आलेली आहे. एकंदरीत भाविकांची मंदिरामध्ये होत असलेली गर्दी कुठेतरी गजानन महाराज प्रकट दिन वेगळ्या पद्धतीने साजरा करण्यासाठी भाविक देखील सज्ज झाला असल्याचं चित्र जे आहे ते आपल्याला पाहायला मिळतंय. दूर दूर वरून लोक जे आहे मंदिरामध्ये या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात. काही भाविकांशी आपण बोलण्याचा प्रयत्न करूयात. कुठनं ते आले त्यांना विचारूयात. मावशी, कुठनं तुम्ही आले, दर्शन झालं तुमचं?
खूप छान झालं. आम्ही 4-5 ठिकाणी फिरले, पण आपल्या महाराष्ट्रासारखं दर्शन कुठेच नाही मिळालं. सगळ्यांचा
आम्ही समजा
बोला बोला.
सगळं व्यवस्थित आहे. आम्ही ओम शांतीवाले आहे. एकदम शांतता बाबांनी सूर्यावरून आपल्याला सर्वांना समाप्त केलं.
तसं आम्हाला इथे शांतता लागली.
हं?
नक्कीच एक शांतता जी आहे गजानन महाराज मंदिरामध्ये आल्यानंतर वेगळीच अनुभूती जी आहे ती या ठिकाणी येत असते, अशी भावना जी आहे भाविकांची आणि तेवढे खबरदारी जी आहे भाविकांची मंदिर प्रशासनाकडून घेतली जात असते.
दिला.
20 तारखेला असंख्य भाविक जे आहेत ते संतनगरीमध्ये शेगावमध्ये दाखल होणार आहेत ते आणि त्याचबरोबर सुरक्षिततेसाठी देखील पोलीस प्रशासन देखील दुसऱ्या बाजूला सज्ज असं चित्र जे आहे ते या संतनगरी शेगावमध्ये पाहायला मिळत आहे. प्रफुल्ल खंडारे, Jai Maharashtra News, बुलढाणा.